आणि सीएम साहेबांना बोलतो. माहिती आहे मला. हे आहे.
तुम्ही बाजूला हटा, मग फोटो येईल.
बाबाजी.
बाजूला होऊन.
आज रोजी माननीय जिल्हाधिकारी यांची भेट घेण्यासाठी डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने सर्व पदाधिकारी आणि आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय येथे आले असता माननीय पालकमंत्री शंभूराजजी देसाई साहेब यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. विषय असा आहे, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन जे देशाची राजधानी दिल्ली येथे होणार आहे, ते दिनांक 21, 22, 23 फेब्रुवारी 2025 रोजी होणार आहे आणि त्या साहित्य संमेलन परिसराला जगविख्यात साहित्य सम्राट लोकशाहीर सत्यशोधक अण्णाभाऊ साठे यांचं नाव देण्यात यावं अशी मागणी आज आम्ही पालकमंत्र्यांकडे केलेली आहे. आणि अण्णाभाऊ साठेंचं नाव का देण्यात यावं याला कारण असं आहे की अण्णाभाऊ साठे एकमेव असे साहित्यिक आहेत की त्यांनी मराठी भाषेला 30,000 नवे शब्द दिलेत. अण्णाभाऊ साठे एकमेव असे साहित्यिक आहेत की ज्यांनी आपल्या साहित्याच्या माध्यमातून वंचितांचं, शोषितांचं दुःख साहित्याच्या माध्यमातून वेशीवर टांगलं. अण्णाभाऊ साठे एकमेव असे साहित्यिक आणि शाहीर आहेत की साता समुद्रापार सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा जर कोणी गायला असेल तर फक्त आणि फक्त साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठेंनी गायलेला आहे. आणि अशा थोर महाराष्ट्राच्या सुपुत्राला खऱ्या अर्थानं गौरव जर करायचा असेल तर अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन परिसराला किंवा परिसराच्या स्वागत कमानीला, विचारमंचाला कुठल्याही ठिकाणी अण्णाभाऊ साठेंचं नाव देऊन त्यांचा यथोचित गौरव करण्यात यावा. बोला हो.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम आणि जय लहुजी. सर्वच बहुजन महापुरुषांना मी प्रथम अभिवादन करतो. या ठिकाणी विषय असा आहे, महाराष्ट्रभर साहित्य रत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या नाव दिल्ली या ठिकाणी 21, 22, 23 तारखेला जे संमेलन आहे,
अखिल भारतीय
अखिल भारतीय संमेलन आहे 2025 या दिनी दिल्ली या ठिकाणी घेतलेला आहे. तर आमच्या डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं त्या संमेलनाला, त्या संमेलनाच्या ठिकाणी साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचं नाव देण्यासाठी डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं आम्ही महाराष्ट्रभर आमचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय सुकुमार कांबळे व महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष अजिंक्य भैया चांदणे यांच्या आदेशाने महाराष्ट्रभर ज्या ज्या ठिकाणी जिल्हाधिकारी असतील त्या ठिकाणी डेमोक्रेटिक पार्टीच्या वतीनं त्या ठिकाणी आम्ही निवेदन दिलेलं आहे.
आमचं असं मागणं आहे, संयुक्त महाराष्ट्राची चळवळ असेल, मुंबई असेल, तसेच मॉस्कोसारख्या राष्ट्रांसुद्धा देशानं सुद्धा लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंची साहित्याची जाण ठेवून तिथल्या असणाऱ्या राष्ट्रांसुद्धा अण्णाभाऊ साठेंची प्रतिकृती तिथं बनवलेली आहे. पण अद्याप इथल्या असणाऱ्या राज्य शासनाने, केंद्र शासनाने जाणीवपूर्वक लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न देण्यापासून वंचित ठेवलेले आहे. त्याचबरोबर आमची अशी सातत्याने मागणी आहे की फेब्रुवारी 2024मध्ये केंद्र शासनाने 6 भारतरत्न पुरस्कार जाहीर केले, पण अद्यापही लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा या केंद्र शासनाला विसर पडलेला आहे. आम्ही वेळोवेळी आमच्या असणाऱ्या पक्षाच्या माध्यमातून या असणाऱ्या साहित्यिकाला भारतरत्न पुरस्कार मिळावा, तसेच असणारे 21, 22, 23 या महिन्यात होणाऱ्या साहित्य संमेलनातल्या परिसरातील भागाला लोकशाहीर अण्णाभाऊ साठेचं नाव द्यावं या मागणीसाठी आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये येऊन प्रत्यक्ष पालकमंत्र्यांना भेटलेलो आहे आणि पालकमंत्र्यांनी सदर असणाऱ्या विषयाचं गांभीर्याने लक्ष घेऊन मी पुढे पाठपुरावा करतो असं आम्हाला विश्वासानं सांगितलेलं आहे आणि इथंच बोलतो आणि थांबतो.
Okay boss.